नरेंद्र मोदी यांच्या लाटेत 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट शरद बनसोडे हे 5,17,879 मते घेऊन खासदार झाले. 2019च्या निवडणुकीत डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी 5,24,985 मते मिळवत तेही खासदार झाले. दोन्ही खासदारांपेक्षा 21 ते 28 हजार मते जास्त घेऊनही भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला, हे विशेष. मागील निवडणुकीच्या तुलनेत यंदा वाढलेले 1.25 लाख मतदान काँग्रेससाठी फायद्याचे ठरले. मोदी लाटेत 2014च्या निवडणुकीत भाजपच्या ताब्यात गेलेला सोलापूर लोकसभा मतदारसंघ 2019च्या निवडणुकीतही या ठिकाणी भाजपनेच बाजी मारली. 2014च्या निवडणुकीत काँग्रेससमोर थेट भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांचे आव्हान होते. या निवडणुकीत काँग्रेसचे केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा त्यांनी पराभव केला होता. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसला विजयाची आशा होती, पण याही निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांचा डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी पराभव केला. 10 वर्षे राज्यात केंद्रात भाजपची सत्ता असल्याने या मतदारसंघात कमबॅक करणे काँग्रेससाठी मुश्किल होते. 2014 व 2019च्या दोन्ही निवडणुकीत भाजपचे मतदान वाढले होते. 2014च्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट बनसोडे यांना 5,17,879 मते मिळाली होती. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींना 5,25,985 मते मिळाली. तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट बनसोडे यांच्या तुलनेत 28,149 तर डॉक्टर महास्वामी यांच्या तुलनेत 21,043 मते जास्त मिळाली. तरी देखील या निवडणुकीत भाजप उमेदवाराचा पराभव झाला, हे विशेष. 2014च्या निवडणुकीत बसपाचे उमेदवार व नोटासह अपक्ष उमेदवारांना 40,000पर्यंत मते होती, पण यावेळी मोदी लाट असल्याने भाजपला येथे यश मिळाले. दरम्यान 2019च्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी एमआयएम तर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर स्वतः मैदानात उतरले होते. त्यांना 1.75 लाखांपर्यंत मते मिळाली. काँग्रेसला पराभव पत्करावा लागला. पण 2024च्या निवडणुकीत अपेक्षांसह वंचित एमआयएमचे तगडे आव्हान नसल्याने काँग्रेसला या मतदारसंघात विजय मिळाल्याचे निकालानंतर स्पष्ट झाले. एकंदरीत गेल्या 10 वर्षात मागील दोन्ही खासदारांपेक्षा जास्त मते घेऊनही आमदार राम सातपुते पराभूत झाले. 2019च्या तुलनेत काँग्रेसला 2.5 लाख मते जास्त मिळाली. विशेष म्हणजे भाजप आमदारांच्याच बालेकिल्ल्यात हा लीड मिळाल्याने भाजपचे आमदारांना धोक्याची घंटा आहे.